मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आज आहे नोव्हेंबर आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत गणपतीसाठी गावी जायला. तर आपण चाललेलो आहोत कोकणात. तर कोकणातील गणेशोत्सव किती आनंदाचा आणि किती उत्साहाचा असतो हे सगळ्यांना माहितीच आहे. आणि मग गणपतीला कोकणात जाण्यासाठी ना अर्धी मुंबई जर कोणाच्या ताकद असेल ना ती रिकामी करण्याची, तर ती फक्त कोकणातल्या लोकांच्या मध्ये आहे. कारण जवळजवळ अर्धी मुंबईपेक्षा जास्त लोकं हे कोकणात जातात गणपतीसाठी. आणि आता सध्या ना STचा वगैरे संप चालू आहे. 2-3 दिवसांपासून ना खूप लोकांची तारांबळ उडते. तर STच्या संपांमुळे जेवढ्या लोकांची ती म्हणजे बुकिंग वगैरे होती ना, त्या लोकांचे सुद्धा खूप हाल झाले. 12-12, 24 एक एक दिवसाच्या नंतर ते लोकं पोचलेले आहेत गावाला, पण सुखरूप पोचलेत. आणि आता आपण निघणार आहोत. तर बघूया आता आपल्याला रस्त्यामध्ये ट्रॅफिक वगैरे भेटते का आणि आपण किती वाजता पोचतोय. ॲक्च्युली देवेंद्रचं काम होतं ऑफिसचं, त्याच्यामुळे आज सुट्टी घेता आली नाही. आणि त्याची आता ॲक्टिव्हिटी करून तो आता निघतो ऑफिसमधून. मग तो आल्याच्या नंतर मग आपण निघणार आहोत. तर आता वाजलेले आहेत रात्रीचे 9:20. आता तो थोड्याच वेळामध्ये येईल आणि त्याच्यानंतर मग आपण सगळे निघूया. तर आता सगळी निघायची तयारी झालेली आहे. सगळं डोर वगैरे लॉक करून गाडीची पूजा करतोय आम्ही इथे निघताना, कारण सुखरूप गावी पोचू दे आणि त्याचबरोबर सुखाचा प्रवास होऊ दे. आणि मग इथे हार, लिंबू वगैरे ठेवून आणि नारळ वगैरे फोडून मग आपण निघणार आहोत. तर त्याचीच इथे तयारी चालू आहे. आणि पूजा करताना जो तुम्हाला आवाज येत आहे तर ते काही गणपती लोकं आणत आहेत, तर त्याचीच तयारी आणि म्युझिक वगैरे ते सगळं चालू होतं. खूप उत्साहाचं वातावरण होतं बाहेर.
गणपती बाप्पा मोरया.
आणि इथे आपला प्रवास सुरू झालेला आहे. आमच्या एरियामधले लाईटिंग आणि पुढे बघू शकता की गणपती घेऊन जात आहेत आणि ते लोक आम्हाला बघून त्यांना उत्साह आला की ते व्हिडिओ वगैरे शूट करायला लागले आणि जोरजोरात ओरडायला लागले होते. तर आता आम्ही CNG पंपवरती आलेलो आहोत आणि मग CNG इथून भरला की आपण डायरेक्ट नॉनस्टॉप पुढे जाऊ. मग जिथे इथे आपल्याला CNG भेटेल तिथे इथे फिल करता येईल सेफ्टीसाठी. CNG भरून झाल्याच्या नंतर मग आम्ही निघालो.
इथे किती त्रास आता तिकडे तिकडे नसणार आता एवढी.
आणि आता आम्ही पोचलेलो आहोत माणगावला. तर त्याच्यानंतर मग मी जास्त शूट केलं नाही, कारण अंधार होता आणि त्याच्यानंतर ना एक तास आम्ही जरा ट्रॅफिकमध्ये अडकलेलो.
ते आता आले असतील ना एसटीने, ट्रेनने.
माणगावच्या आधी एक ॲक्सिडेंट झालं होतं, त्याच्यामुळे खूप मोठी ट्रॅफिक झाली होती 1-1.25 तासाची. आणि आता मग इथे घाट चढायच्या आधी म्हटलं चहासाठी ब्रेक घेतला, थोडीशी चहा घेतली, कारण देवेंद्रसुद्धा कंटिन्यू गाडी चालवून थोडासा झोप वगैरे येते, तर थोडं फ्रेश होण्यासाठी मग आम्ही चहा वगैरे घेतला. त्याच्यानंतर मग आता परत आपला प्रवास सुरू झालेला आहे. तर सकाळचे 6 वाजून 8 मिनिट झालेले आहेत आणि आपण आता जवळ आलेलो आहोत. तर आता आपण थोड्याच वेळात घाटाला लागू. तर बाहेरचा नजारासुद्धा खूप छान वाटत होतं, खूप आणि थंड वाटत होतं वातावरण. त्याच्यामुळे हे बघू शकता तुम्ही, आता आपण कशेडी घाटात आहोत. तर हे कशेडी घाटात ना पूर्ण असं धुकं होतं त्या साईडला, जिथून आपण बोगद्यामधून जाणार आहोत ना, कशेडी बोगदा, तर त्याच्या आधीचा जो रस्ता आहे ना, आपण टर्न घेतो तिथे, आणि खूप छान वाटत होतं. आणि पहिल्यांदाच हा दुसरा जो बोगदा होता ना तो चालू केला होता गणेश उत्सवासाठी, कारण कोकणात जाणाऱ्या गाड्यांची गर्दी वगैरे होऊ नये आणि त्यांचा सुखाचा प्रवास होऊ. आणि आपण सुद्धा पहिल्यांदाच जातो ह्या सेकंड टनेलमधून. तर बघूया आता आतमध्ये त्याचं कसं काम केलेलं आहे ते.
कसं आहे केलंय बघ.
तर बरंच काम चालू होतं, म्हणजे चालू आहे, फक्त ट्रॅफिक वगैरे होऊ नये, सगळे कोकणकर वासी आहेत ते सुखाने जावं, त्यासाठी हा सेकंड टनेल आहे ना तो चालू केला होता.
त्याच्यासाठी अजून ह्याचा काम नाही झालं ना.
आणि बघू शकता आतमध्ये लाईट वगैरेचं काम बाकी आहे, बरंच काम बाकी आहे, पण छान आहे जे काही होतं ते.
लाइटिंग बिटिंग नंतर याच्यात मस्त दिसत.
आणि आपण त्या बाजूच्या बोगद्यातून जेव्हा जातो ना तेव्हा त्याच्या बोगद्यामधून जाताना जे मध्ये मध्ये जे असे रस्ते केलेले आहेत ना, तर ते हे आहेत ह्या बोगद्यामध्ये येण्यासाठी. आणि ते तिथून काम वगैरे चालू असतं दोन्ही साईडला. तर तेच मी इथे बघत होती. आणि बघू शकता तुम्ही असे 4-5 त्यांनी टनेलच्या आतमध्ये सुद्धा दुसऱ्या बोगद्यामध्ये जाण्यासाठी असे रस्ते केलेले आहेत. मे बी काहीतरी योजना असेल त्याच्या पाठी किंवा कामासाठीच ते सगळं चालू केलेलं आहे.
तर आता आपण भरण्या नाक्याला पोहोचलेलो आहोत आणि नेहमी घरी जायच्या आधी आपण काही ना काहीतरी घेतो चहासाठी, चहातून खाण्यासाठी.
काही येत नाही तुला.
पण आता इथे गणपतीला आमच्याकडे आज नाच असणार रात्री, त्यासाठी 2 थंडाच्या बॉटल आणि बाकीचं ना वौशासाठी मी पेढे वगैरे घेतले होते. आणि बाकीचं छोटं मोठं काय दूध दही देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी दही वगैरे लागतं, तर ते घेऊन मग आम्ही निघालो.
नाही कसाळ भरतो.
आणि आपली लाल परी आणि फायनली आता आपण घरी पोचलेलो आहोत.
सगळे एसटीनं हार.
आणि घरी बघूया, कारण फर्स्ट टाईम असं झालं की आम्ही गणपतीच्या दिवशी सकाळी आलेलो आहोत, नाहीतर 1-2 दिवस अगोदर येतो किंवा एक दिवस आधी येतो. आणि ही आमची पूर्ण वाडी आहे.
काय करू?
आता आपण घराच्या इथे पोचलो आणि उतरल्याच्या नंतर इथे पूर्ण नाही करंद्याची वेल होती, छोटे छोटे बारीक मस्त असे करंदे लागले होते. तर म्हटलं तुम्हालासुद्धा दाखव. आता पप्पा पुढे गेले, गाडीतलं सगळं सामान काढलं आम्ही आणि घरी जायला निघालो. हां, तर आता 7:30 वाजलेले आहेत आणि आम्ही एक 10-15 मिनटं झालं पोचलो. आता सगळं गाडीतलं सामान आहे ते घरी घेऊन जातो आहे आणि त्याचबरोबर पाणीसुद्धा आलेलं आहे, तर सगळे पाणी भरण्यामध्ये व्यस्त आहेत. तर आता बघूया पुढे. आता तर काय सगळं गणपती बसवायची वगैरे, गणपती स्थापनेची तयारी वगैरे करायला लागेल. त्याचबरोबर बाकीची सगळं जेवण बिवण बघूया आता आजचे पुढचे ब्लॉग आपले कसे होत आहेत ते. So stay tune. हां, ठीक आहे, ठीक आहे, पाठीमागे. तर इथे बघू शकता देवेंद्रचे काका आले होते एक दिवस अगोदर, तर त्यांनी त्यांना जमेल तसं, आणि देवेंद्रचे भाऊ होते जे बाजूला असतात आणि ते दुसरे आहेत, ते नंतर मी तुम्हाला दाखवेल. तर त्यांनी जसं जमेल तसं त्यांना डेकोरेशन केलं. आणि पावसामुळे ना ह्या टायमाला भाजीपाला पूर्ण वाट लागली होती सगळ्याची, कारण इतका पाऊस होता की ते राहतच नव्हतं. तरी पण बऱ्यापैकी पाऊस थांबल्याच्या नंतर कारली वगैरे लागलेली आहेत. आणि हे जे आहे ना ती काळ्या भोपळ्याची वेल आहे, त्याच्यावरती मस्त अशी फुलं पकडलेली आहेत आणि या फुलांची सुद्धा भाजी छान होते. आता आंघोळ वगैरे झाली, आल्या आल्याच केली आणि आता जेवणाची तयारी चालू करायची. तर गणपती स्थापन करायचं आहे, गणपतीची तयारी करायची आहे. तर म्हटलं आराम करून चालणार नाही, मग आल्यावर फ्रेश झाली, त्याच्यानंतर म्हटलं जेवण तयार करायला घ्यावं म्हणून लगेच तांदूळ वगैरे निवडले आणि म्हटलं डाळ भाताचा कुकर लावून त्याचबरोबर जे आईने ना चणे भिजत टाकले होते, तर म्हटलं सगळं एकसाथच कुकरला लावलं तर पटापट फोडण्या दिल्या ना की पटकन शिजून जाईल. तर इथे पहिले भातासाठी तांदूळ घेतले, साफ करून घेतले आणि मग डाळ भाताचा कुकर लावून घेतला.
आणि अण्णा होते देवेंद्रचे मोठे काका, तर ते नेहमी आंघोळ केल्याच्या नंतर पूजेचं काम हे त्यांचं असतं सगळं. तर कुकर लावल्याच्या नंतर आईने हे आहेत ना उडीद आहेत, तर मुगासारखेच दिसतात. तर आई बोलले त्याची भाजी बनवायची आहे ग्रेव्ही टाईपमध्ये. तर मग तीच फोडणी दिली, कांदा लसूण, त्याचबरोबर आपलं जे काळं वाटण आहे कांदा खोबऱ्याचं, तर ते टाकून मग जशी आपण मुगाची भाजी करतो तशीच, तर ते सगळं फोडणीला टाकून घेतलं आणि पटापट पटापट जेवणाला सुरुवात केली. तर आता ही भाजी शिजतपर्यंत म्हटलं मोदकाची तयारी करून घ्यावी. तर ही ते काकी आहेत त्या मला पीठ काढून देत होत्या, तर म्हटलं मोदक बनवून घेऊया. तर मोदकाचं कसं असतं ना की ज्यांना नेहमी सवय आहे तर त्यांना अंदाज वगैरे असतो सगळ्या गोष्टींचा. तर ज्यांना पहिल्यांदाच बनवत आहेत तर त्यांच्यासाठी सिम्पल आहे. जर तुम्ही एक वाटी मोदकाचं पीठ घेत असाल तर तुम्ही त्याच प्रमाणामध्ये पाणी घ्यायचं.
साच्याने आपण हातावर बनवायचं, साच्यावर कमी बोलते.
पुढे पुढे मी तुम्हाला दाखवेलच. तर इथे पाण्यासाठी आदन ठेवलं चुलीवरती आणि आम्ही दोन मोठे बाऊल भरून हे घेतलेले, तर त्याच्याच मापाने पाणी घेतलं. तर पीठ मस्त चाळून घेतलं. पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ टाकायचं, तेल किंवा तूप एक चमचा यूज करायचं. चांगली उकळी आली आणि आपण जर पहिल्यांदाच करत असू ना तर नेहमी ना पाणी हे म्हणजे असं बोलतात की एक वाटी पीठ घेतलं तर डबल पाणी घेतात. पण मी काय केलं आधी की पाणी काढून घेतलं सेफ्टीसाठी एक बाऊल, कारण म्हटलं उगाच पातळ वगैरे झालं तर पिठाची वाट नको लागायला. त्याच्यामुळे ना असं थोडं थोडं पाणी लागलं तर तुम्ही नंतर टाकू शकता. आणि असं उकळत्या पाण्यामध्ये ना थोडं थोडं पीठ टाकून मस्त चमच्याने असं हलवून घ्यायचं, जेणे काय होईल गुठल्या होणार नाहीत आणि मग ते आपल्याला मळायलासुद्धा इझी होईल. आणि बघू शकता की पाणी काढलं म्हणून बरं झालं, कारण काय लागलं तर आपण थोडं पाणी थोडं थोडं करून टाकू शकतो. पण इथे आपली व्यवस्थित उकड पाण्याची म्हणजे पिठाला तेवढी बरोबर आहे तेवढं पाणी. आणि हे असं मस्त गुठल्या वगैरे मोडून घ्यायच्या आणि मस्त पीठ मिक्स करायचं आणि एक 5 ते 10 मिनटं ना वाफेवरती त्याला ठेवून द्यायचं झाकून.
खालून काढा चुलीवर, खालून झालं ना ते गट्टे गट्टे लागत ना, कडक होईल पीठ. मग टोपाचं खालून बुडापासून वर काढायचं.
हो बघा.
आपली उकड तर पिठाची काढून झालेली आहे. तर इथे तूप टाकलं सारण बनवून घेण्यासाठी. तर मोदक हे तुम्हाला जेवढे पाहिजेत, जसे आपल्या घरामध्ये माणसं असतील ज्या सगळ्यांना एक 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 दोन दोन पुरतील अशा हिशोबामध्ये बनवायचं. तर त्याचप्रमाणे पिठाचे मोदक बनवतो आपण उकडीचे, तर थोडं गोड आपल्याला असेल आतमध्ये तर छान वाटतं. तर इथे आम्ही 2 नारळ किसले होते. 2 नारळाला म्हणजे समजा 2 वाट्यांना तुम्ही 1 वाटी गूळ घेऊ शकता, इनफ होतं. त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स तुमच्या मर्जीनुसार टाकू शकता. आणि ते पहिले तुपामध्ये परतून घेतले मी. त्याच्यानंतर मग खोबरं टाकायचं आहे आपल्याला. आणि खोबरं जास्त वेळ परतायचं नाही, सुकवायचं नाही, नाहीतर मग पूर्ण सारण असतं ना मोदकाचं ते कडक होतं. तर खोबरं टाकल्याच्या नंतर 1-2 असे फेरे घेतल्याच्या नंतर ना लगेच आपल्याला गूळ टाकून गुळाचं ते वितळून घ्यायचा आणि थोडंसं ओलसर असतानाच उतरून घ्यायचं ते सारण.
कडक होतो गुळ टाकला ना.
तर आता गूळ टाकल्याच्या नंतर हळूहळू परतायचं, सारण खाली चिकटून द्यायचं नाही. गॅसची किंवा चुलीचीही आच असते ते कमी करायची. आणि गूळ वितळायला लागला की थोडंसं सारण ओलं असतानाच ते उतरून घ्यायचं. त्याच्यामध्ये मग वेलची पावडर, जायफळची पावडर मिक्स करायची आणि मग आपलं सारण रेडी आहे. तर आता 11:30 झालेले आहे सकाळचे आणि इथे आता आपण गणपती बाप्पाची स्थापना करतो. तर गणपती हा आमचा मुंबईवरून घेऊन जातात.
आशीर्वाद इकडे. हा देवांग इकडे बघ.
देवेंद्रचे जे काका आहेत तर ते स्वतः गणपती कारखान्यात काम करतात.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती. 1 2 3 4 गणपती मूर्ती.
तर इथे आई गणपतीच्या अंगावरून काढत आहेत. जसं आपण लहान मुलाच्या अंगावरून बाहेरून आल्याच्या नंतर भात मीठ वगैरे काढतो, तसंच त्याची नजर उतरवत आहेत.
काय मग खाली गणपती बाप्पा.
ठीक आहे.
हातून काढ ना ग. गणपती बाप्पा. हा या देवांगे. गणपती बाप्पा मंगळमूर्ती गणपती बाप्पा.
दादा ये.
हळू हात बीत लागेल.
हा हा, छोटा छोटा छोटा
हा डोकं
आता
टेक.
आता नंतर पूजेला ठेवल्या उठेल.
हळू हळू आता नाही.
बस बस,
बस बस झालं, बस झालं.
जास्त नाही. हा, पायाशी ठेव, पाय.
हा बस, आता पाय पड खाली, डोकं टेक.
बस.
लांबून आता पाया पड.
पाठीमागून, पाठीमागून.
असा.
हा, आता उभा राहा.
गेला.
नाही.
पाच पानाचा विडा आहे ना याला.
हा पाच पानाचा आहे ना, अजून इकडं दोन दोन पानाचा आणि इथं दोन दोन पानाचा ठेवा.
थोडीशी तू
एक फुल द्यायचा आहे. बाली घ्या.
काय करते सुचिता तू घरी?
ते पार्सल नंतर ना.
तर हे देवेंद्रचे काका आहेत मोठे. तर ते नेहमी गणपती स्वतःच्या हाताने तयार करून आणतात आणि आमचा गणपती
हे आहे तो
देते ना.
8-10 दिवस अगोदरच घरी आणून ठेवलेला असतो, कारण परत गर्दीतून उगाच रिस्क नको म्हणून तो 8-10 दिवस अगोदरच रेडी करून आणतात.
ही म्हणते तिच्यामुळे म्हणतो आहे माझे.
आणि आता इथे गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे आणि बाकीची तयारी सगळी चालू आहे.
हो गांडवात
तर तुमच्याकडे सुद्धा गणपती बसत असतील तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
जास्वंदीचं फुलं आणा दोन थोडं. जास्वंद आधी डोक्यावर हातात.
हे जे आता गणपती बाप्पाला हार वगैरे घालतायत ना, तर देवेंद्राचे ते सख्खे चुलत भाऊ आहेत, सख्या चुलत चुलत्यांचा मुलगा.
आता आम्ही
तर ते सुद्धा आमच्या इथेच थोडे 2-4-5 घरं सोडून वाडीमध्ये राहतात. तर आम्ही घाणेकर
तेरडा बिरडा घाल.
दुर्वा दुर्वा ते
आहे आहे.
घराणा पूर्ण घाणेकर घराण्याचा हा
दुर्वा तेरडा इथं
आघाडा.
गणपती आहे.
दुर्वा वगैरे घाल.
तर बघू शकता आपला गणपती बाप्पा किती सुंदर दिसतोय. ते झाल्याच्या नंतर मग इथे मोदकाची तयारी केली आणि जेवण वगैरे असलं तर माहितीच आहे की सगळ्या कामामध्ये इतकं वेळ जातो की मग तयारी वगैरे करायला मला टाईम नव्हता भेटला. मग मी जशी होती तशीच आल्यापासून जी कामाला सुरुवात केली होती ना, तर तसं सगळं काम चालू होतं. म्हटलं नंतर करता येईल तयारी. तर मग इथे मोदक बनवायला आमची सुरुवात झाली, पटापट पटापट मोदक. आणि जेव्हा कधी आपल्याला दाखवायचं असतं ना की मोदक बनवतोय आपण, कोणाला तरी काहीतरी दाखवताना ना नेमकी ती गोष्ट आपल्याकडून फिसकटते. तर इथे माझं पण तसंच काहीतरी होत होतं.
नाही नाही वर हाय. तो छोटा डबा आहे बघा स्टीलचा.
शूट करायला घेतलं मोदक बनवायचं आणि मग तो मोदक काय व्यवस्थित येत नव्हता.
आणि नेहमी ना देवांची ना तर लुडबुड चालूच असते, ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत तर त्यांना माहितीच असेल. आणि आमच्यासोबत देवांगसुद्धा मोदक बनवतात, तर तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते मी की त्याने कसे मोदक तयार केलेले आहेत.
आई आई, मी असं मोदक
कुठे ठेवला तो छोटा स्टीलचा डबा?
हा तुझ्या हात आहे. हा
आजी, मला बोलून दे मोदक, मला मोदक बोलून दे.
पॉकेट म्हटलं घ्या ना.
व्हिडिओ काढताना मोदक नीट नाही. आणि प्रेग्नेन्सीचा 7वा महिना चालू आहे, त्याचबरोबर रात्रभर जागरण, ती ट्रॅव्हलिंग, त्याच्यामुळे हातापायाला भरपूर सूज आली होती आणि जास्त वेळ बसू नाही शकत, पूर्ण पाठ वगैरे भरत येते.
एवढं पॅकेट संपत नाही. अरे तुझा मोदक करू की हा मोदक करू, काय माझा मोदक कर गादी.
आलो ना आता करतील पप्पा, लाइटिंग लावतील. तर इथे बघू शकता काकींनी आणि मी मिळून पटापट पटापट मोदक बनवले आणि ते आता हळदीच्या पानामध्ये उकडत टाकलेले आहेत. आता कोकणात आहेत आणि गावाला असल्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इझिली अवेलेबल असतात घराच्या अवतीभोवती, कारण आपण त्या सगळ्या लावतोच आणि आई असल्यामुळे ना हे सगळं खूप इझिली भेटतं, कारण त्या सगळ्या त्याची लागवड करून ठेवतात. तर हळदीच्या पानामधले मोदक असतात ना, वेगळी मस्त अशी हळदीच्या पानांची चव येते आणि मोदकाच्या ह्याच्यामध्ये ना ते हळदीचा पानाचा चव उतरते, त्याच्यामुळे एक नंबर होतात मोदक.
हो चष्मा नको ना, मला दिसणार नाही.
तर इथे असे मोदक लावून घेतले, त्याच्यावरती परत आपल्याला हळदीचं पान टाकून ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत.
ठेवू याच्यावर का जास्त असं ना चिटकतात मोदक.
5 ते 10 मिनिटांमध्ये आपले मोदक रेडी होतात. जास्त वाफवायचं नाही नंतर मग ते नाहीतर चिकट होतात पूर्ण.
चांगला ठेवायचा असला ना Ankita, ह्यात तेल लावून ठेवायचा म्हणजे सुट्टा होतं ना.
आता झालं ना मोदक.
झाला
आता आलेले तर आरती करून घेतली असती ना, म्हणजे जेवायला मोकळे झाले असते. ते आता 12:30ला येतील ना, त्यांचा नैवेद्य घेऊन येतील वाटतं.
सुटत ते का चांगली बरोबर बसलं मस्त. हे बघ देवेंद्र, देवेंद्र देवांग, हे बघ अशी मोदक करायचे झाले.
तर बघू शकता मोदक रेडी झालेले आहेत आणि आता हा आपण ब्लॉग इथेच एंड करूया, कारण पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्याला गणपतीची आरती आणि ते सगळं असणार आहे, मग ब्लॉग खूप मोठा होईल. तर I hope तुम्हाला हा सिम्पल साधा व्हिडिओ आवडला असेल. तर भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.